जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, जिल्ह्याभरात चौदा जनावरांचा मृत्यू. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात काल दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामध्ये जिल्ह्यातील वेगवेगळ्या घटनेत वीज पडून चौदा जनावरं दगावल्याची घटना घडली आहे. जिल्ह्यात दोन दिवसापासून वादळी वाऱ्यासह गारपीट होत आहे. त्यामुळे शेती पिकांचं सुद्धा नुकसान झाले आहे. तर जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत चौदा जनावरं दगावली आहेत. यात भोकरदन तालुक्यातील वालसा खालसा, पळसखेडा पिंपळे, आव्हाना, पळसखेडा ठोंबरे, कोपर्डा आणि तपोवन तांडा येथील पशुधनांचा यात समावेश आहे. तर जाफराबादेत एक बैल दगावला आहे. यासह आव्हाना येथे चार शेळ्यांचा मृत्यू झाला आहे. तर तालुक्यातील चर्मपुरी येथे वीज पडून एक म्हैस दगावली आहे. यामुळे जिल्ह्याभरात सर्व वादळी वाऱ्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील शाळांची सुद्धा पत्रे उडाली असून नागरिकांच्या घरावरीलही पत्रे उडाली असल्याचे चित्र जालना जिल्ह्यात या वादळी वाऱ्याने दिसून आले आहे. या वादळी वाऱ्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असल्याचे चित्र जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद तालुक्यातील परिसरात दिसून येत आहेत. या सर्व नुकसानीचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य ती आर्थिक मदत देण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे.